श्री संत गाडगेबाबा आश्रम शाळा कवठे इथं गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यात आलं.
श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट कवठे संचलित श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा तसंच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय आनंदनगर कवठे यांच्या संयुक्त विद्यमानं संत गाडगेबाबा यांची ६८वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव गणेश पाटील यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सहसचिव अक्षय पाटील, कृषी उद्योजक काशीनाथ अरवत, अडत व्यापारी सिद्धाराम उमदी, श्रीशैल टेंगडे आदींची उपस्थिती होती. संस्थेच्या संस्थापिका स्वर्गीय नरसव्वा अक्का तसंच हरिभक्तपरायण शिंदेबाबा यांचं स्मरण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी शाळेच्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी भजन तसंच कविता वाचनाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. दरम्यान काशीनाथ अरवत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संत गाडगेबाबा यांच्यासारखी निष्काम सेवा आणि कर्म करत रहा असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक लिगाडे यांनी केलं. प्रास्ताविक प्राथमिकचे मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी केलं, तर आभार प्राध्यापक कोरे यांनी मानले. या प्रसंगी माजी विद्यार्थी तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.